नमस्कार, आपल्याशी प्रभाग क्रमांक चार नगर परिषद कन्हान उमेदवार जुळलेले आहे. संवाद साधणार आहोत, परिचय जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव आशिष गंगाधर पाटील आहे. वार्ड क्रमांक चारमधनं उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. एस सी अनुसूचित जाती कन्हान युथ फाउंडेशन यामार्फत आपण उमेदवारी दिलेली आहे, अर्ज सादर केलेला आहे. आमच्या वॉर्डात समस्या म्हटलं म्हणजे आठवडी बाजाराच्या खूप मोठा समस्या आहे. ते शुक्रवारी आठवडी बाजार, बाजारासाठी जागा नाही सग सगळ्यात अगोदर तर आठवडी बाजार भरतो आमच्या वॉर्डामध्ये.
अच्छा, तुमच्या वार्डामध्ये?
वॉर्डामध्ये आठवडी बाजार आमच्या वॉर्डात भरतो.
अच्छा अच्छा
इन केस एखाद्याची प्रकृती खराब झाली, काही समस्या आली, आम्हाला एक दिवसा अगोदर गा गाडी बाहेर काढून ठेवावी लागते.
अच्छा
खूप मोठी हानी होऊ शकते त्यामुळे जीवाची. आणि दुसरा प्रश्न म्हटलं म्हणजे पाण्याच्या पाण्याच्या पाणी फिल्टर नाही आहेत. तीनशे पासष्ट दिवस आपण वर्षाचे टॅक्स देतो आणि एक दिवसा पाणी भेटते एकशे ऐंशी दिवस, एक दिवसाआड नळ येतात. ही खूप मोठी समस्या आहे आमच्या वॉर्डामध्ये.
अच्छा, शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे. नाल्या पण वॉर्ड मेंबरला बोलवून त्याच्यानंतर ते हप्ताभरानंतर नाल्या साफ करायला पाठवतात. आणि पंधरा वर्षापासून इथं बसलेले आहेत ते. काय काय केलं आमच्या वॉर्डासाठी? शौचालय नाही आहे, बसस्टॉप नाही आहेत. त्यावेळेस माझं म्हणणं असं आहे, नवीन आमच्या कन्हान युथ फाउंडेशनतर्फे यंग लोकांची आणि टॅलेंटेड लोकांची, एज्युकेटेड लोकांची मी टीम उभी केलेली आहे नगर परिषदसाठी. त्यावेळेस आम्हाला चान्स द्या. आम्ही आम आमचे अध्यक्ष साहेबाच्या प्रतिनिधित्वाखाली जे प्रयत्न होतील आम्ही ते वार्डात कन्हानच्या विकासासाठी लावू. नमस्कार.
आपण जुळलेलो आहोत कन्हान युथ फाउंडेशनचे प्रभावी उमेदवार आहेत, त्यांच्याशी जुळून आपण चर्चा करणार आहोत की काय कन्हान म्हणजे त्यांच्या वार्डाचा काय हाल हवाल आहे. आपला परिचय?
नमस्कार, मी प्रदीप शामरावजी बावणे. मी प्रभाग क्रमांक आठ ब मधून उमेदवार आहे. या अगोदर पण मी निवडणूक लढलेलो आहे, स्वतंत्र लढलो आहे आणि पक्षातर्फे पण लढलेलो आहे, काँग्रेस पक्षातर्फे. त्यामध्ये मला चारशे चौऱ्याऐंशी असे मतदान मिळालेलं आहे. गावा प्रभागाबद्दल हेच सांगतो की आमच्या प्रभागामध्ये ज्या मूलभूत गरजा आहे, सुविधा जे आहे ते नागरिकांना मिळत नाही. कचऱ्याची घाण, नाल्या साफ होत नाही, गटारी साफ होत नाही, गार्डन साफ होत नाही, रस्ते व्यवस्थित नाही, पाणी मिळत नाही, फिल्टर प्लांट असूनसुद्धा आम्हाला शुद्ध जल मिळत नाही. अशा प्रकारच्या बऱ्याचशा समस्या आहेत. आणि समोर जर आपण विचार केला तर बाजाराची समस्या आहे, जे रोडावर जे आजूबाजूनं बसून राहतात, कधी पण एक मोठा धोका, जर एखाद्या गाडीचा ब्रेक वगैरे नसतं नाही लागला तर जीवहानी होऊ शकते.
उद्भवू शकतो.
तर अशा प्रकारच्या समस्या आहे, दवाखान्याच्या समस्या आहे. आमच्या एवढा मोठा गाव असून अठ अठ्ठावीस हजार लोकांची जनसंख्या आहे, पण आमचा दवाखाना एवढा लहान आहे की डिलिव्हरी जर करायची वेळ आली तर आम्हाला कामठीला जावं लागते. तर अशा प्रकार
अच्छा, म्हणजे या सगळ्या विचित्र गोष्टी आणि आपण यापूर्वी लढलेली आहे निवडणूक बऱ्याचदा, म्हणजे असा प्रयत्न राहिला आहे की या समस्या आपण सोडवल्या पाहिजे, परंतु आपल्याला तुम्हाला नंतर हा एक जो फाउंडेशन या माध्यमातून तुमचा एक म्हणजे एक मनोबल हे करणारा म्हणजे वाढवणारा एक फाउंडेशन आहे असं आपल्याला काय वाटतं, कोणती भूमिका होती फाउंडेशन
हो नाही, आमचे जे कॅप्टन आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही गावाकरिता काहीतरी एक वेगळं करू शकतो. नाल्याच्या समस्या वगैरे ज्या आहेत, दवाखान्याच्या आहे, बसस्टॉपची समस्या आहे, आम्ही त्यांच्या माध्यमातून करू शकतो असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही या फाउंडेशनमध्ये जुळलेलो आहे. आणि गावाच्या विकासाकरिता निश्चितच कॅप्टन आम्हाला सहयोग करतील.
या माध्यमातून तुम्हाला आपल्या वार्डातील नागरिकांना काय सांगू इच्छिता?
आणि त्यांच्याबद्दल नागरिकांना हे सांगतो की आम्हाला यावेळेस चान्स द्या. आमची जी पूर्ण बॉडी आहे कन्हान युथ फाउंडेशनची, त्यांना एक वेळा संधी द्या. आम्ही जितकं चांगलं आम्हाला करता येईल तितकं आम्ही गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करू आणि नागरिकांच्या समाधान करू. बस एवढंच सांगतो. धन्यवाद.
नमस्कार. आज ज्या प्रकारे आपण म्हणजे कन्हान युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आज हे जे निवडणूक लढवत आहात कन्हान नगर परिषदेला, तर यामागे म्हणजे आपल्याला काय उद्देश आणि एक काय रूपरेषा आहे आपल्या या संपूर्ण निवडणुकीची?
कन्हान हे औद्योगिक शहरमधून ओळखीचं होतं. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कन्हानचं नाव होतं. इथले उद्योगधंदे आणि सर्वात पहिला उद्योगनगरी म्हणून कन्हानचं नाव होतं नागपूर जिल्ह्यामध्ये. एम I D C, Hingna किंवा बुटीबोरी याच्याही अगोदर कन्हान ही औद्योगिक नगरी होती. इथे लहान मोठ्या अशा चौदा चौदा उद्योग होते जे पूर्णतः बंद पडले इथल्या राजकारण्यांनी. राजकारण इतकं म्हणजे त्याला काय म्हणता येईल की राजकारण इतकं दूषित झालं आहे की यांनी उद्योगधंदे पूर्ण चौपट केले आमच्या इथचे.
दूषित.
कन्हानला नदी आहे, कन्हानला कोळसा आहे, कन्हानला राजमार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, तरी पण कन्हानमध्ये उद्योग राहत नाही किंवा येत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे कन्हानची. आणि ही कोणी आणली, कोणी घडवली हे सगळ्या कन्हानच्या जनतेला माहीत आहे. सुशिक्षित जनता आहे, आता सगळ्यांना कळते.
अच्छा, तर आता हा जो आपण म्हणजे अजेंडा आहे, तर आपल्या वार्डाकरिता आपल्याला काय वाटते, म्हणजे काय अपेक्षित आहे?
वार्डामध्ये असं आहे, रोड झाले परंतु नाल्या नाही, ड्रेनेज सिस्टम बरोबर नाही. रोड बनवले, खाल उंच रोड बनवल्याने सगळे सगळ्या रोडवर कनानच्या एकही रोड असा नाही की जिथे पाणी साचत नसेल, किंवा नाली अशी नाही की त्या नालीनं पाणी पास होत असेल बरोबर. दहा वेळा मी जर पाहून राहिलो ग्रामपंचायतपासनं ते किंवा आता नगरपालिकेच्या गेल्या दहा वर्षात एका एका नालीला दोन दोन तीन तीन वेळा रिपेअर केलं यांनी, तरी पण ते पाण्याची ड्रेनेज व्यवस्था दुरुस्त झालेली नाही. किंवा जिथं रोड बनवतात तिथे सहा महिन्यात तो रोड खराब होतो.
अच्छा, तर आता आपल्याला काय वाटते की आता नगर परिषदेच्या म्हणजे जनतेकडून काय अपेक्षा आहे, तुम्हाला काय वाटते, काय सांगायचं आहे जनतेला?
बाकी काय रे, नगर परिषद नगर परिषद लेवलवर इतके मुद्दे आहेत. दूषित पाणी, फिल्टर प्लांट आमच्या इथं तयार आहे, परंतु त्या फिल्टर प्लांटचा उपयोग झाला नाही. त्या फिल्टर प्लांटच्या पाणी पोहोचवण्याकरिता यांनी चांगले सिमेंट सडक फोडून टाकल्या आणि पाईपलाईन टाकली, त्यावर पुन्हा रोड बनवले, परंतु त्याचा उपयोग काय? त्यांच्या नळापर्यंत त्या पाईपलाईननं पाणीच येत नाही फिल्टरचं. फिल्टर प्लांट आज कचऱ्यात पडला आहे, कचरा होऊन राहिला आहे. अठ्ठावीस करोड रुपये पाण्यात गेले आहेत. एक फरवरी एकोणीसमध्ये गडकरी साहेबांनी उद्घाटन केलं होतं त्या योजनेचं. आज आपण पंचवीसमध्ये आहोत, तरी पण पाणी सुरू नाही झालं. ही शोकांतिका आहे. गेल्या दहा वर्षात कन्हान कन्हान नगरपालिकेत, राज्यात आणि देशात सत्ता त्याच पार्ट्याच्या आहेत, तेच सामील होते, पण तरीसुद्धा ते साधं फिल्टर प्लांट लोकांना साधं फिल्टर पाणी दे देता आलं नाही यांना.
म्हणजे राजकीय पार्ट्यांनी काहीच हे केलेलं नाही सरकारमध्ये असून.
हा, आणि दूषित पाणी देऊन राहिले ते पण एक दोन दिवसा आड देऊन राहिले, ही मोठी शोकांतिका आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे कन्हान शहराला खूप म्हणजे त्याचा त्रास होतो.
आणि कन्हान कन्हान नदीचं पाणी नागपूर शहरात जाते, सिव्हिल लाईनमध्ये जाते, तिथे चोवीस तास पाणी सुरू राहते, पण कन्हानमध्ये पाणी मिळत नाही.
कन्हान म्हणजे ही शोकांतिका आहे, यासाठी तुम्ही हे संपूर्ण म्हणजे इथं जो काही सुशिक्षित वर्ग आहे, आपल्यासारखे पत्रकार लोक आहे किंवा अजून जो काही सुशिक्षित वर्ग कॅप्टन बेलसरे साहेबांसोबत जुळलेला आहे, तर म्हणजे हा सगळा जुळाव याकरिता होत आहे की काहीतरी परिवर्तन नगर परिषदेमध्ये घडून यायला पाहिजे.
ही शोकांतिका आहे.
एखादं उमदा सुशिक्षित आणि अशा प्रकारचा दहा ते बारा देशांमध्ये फिरणारा व्यक्तिमत्व मिळायला पाहिजे आणि आपले सुशिक्षित वर्गाला काही वळण मिळायला पाहिजे, त्या मार्गावर हे निवडणूक आपण लढवणार दिसत आहे.
ताई, कुठे आहे तुम्ही? दहा वाजता ताई, काही मतलब नाही असं.
बघा, कन्हान युथ फाउंडेशनमध्ये सगळे सुशिक्षित वर्ग आहे, सगळे शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, आता पत्रकार, आणखी सामाजिक कार्यकर्ते आहेत.
हा, दहा वाजतापासून आम्ही बसलो आहे, एक तासापासून बसलो आम्ही.
वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येऊन कन्हान युथ फाउंडेशन बनलं आहे.
त्यांना क्लिअर सांगायचं, ताई, हे असं होणार आहे तर मग मला तुम्ही क्लिअर सांगा.
कन्हान युथ फाउंडेशन हे निवडणूक लढवेल असा काही होतं नाही, परंतु जेव्हा आम्ही काही कार्यकर्त्यांनी जेव्हा लोकांचा कॉल आला की तुम्ही हे इथे या, काहीतरी वेगळं घडेल, या आशेने लोकांनी जेव्हा आमच्याकडे कॉल टाकला, त्यानंतर आम्ही विचार केला बैठक झाली, त्याच्यानंतर हा डिसिजन झाला की नाही, आपण निवडणूक लढवायला पाहिजे.
ताई, पण एक तास जर तुम्ही मला बसून ठेवाल तर कसं होईल? नाही, आता नको आहे तुम्ही आता डायरेक्ट नगर परिषदला या. नको या आता. हा, नगर परिषद.
लोकांच्या समस्या आपण जर असंच सोडवत राहिलो तर त्या त्याला कुठेतरी मर्यादा आहेत.
काकू दहा वाजता सांगून तुम्ही
रा इथे सत्तेत येऊन जर तुम्ही तुमच्या हाती जर काही राहील तर तुम्ही प्रभावीपणे ते प्रश्न सोडवू शकाल. म्हणून आम्ही हां
जनतेचे प्रश्न मांडू शकाल ते. आपण कुठल्या वार्डामधून?
मी प्रभाग क्रमांक पाचमधून निवडणूक लढवत आहे. सूर्यभान फरकाडे.
तर फरकाडे साहेब, हे संपूर्ण जे मुद्दे आहे आपल्यासारख्या सुशिक्षित व्यक्तींनी ते मांडावा वार्डाच्या अशा वार्डातील, म्हणजे आप आपल्यालाही वाटते अपेक्षा आहे.
मी एक पत्रकार म्हणून गेल्या सतरा वर्षापासून समस्या मांडत आहे. दरवर्षी त्याच समस्या नव्याने येतात, जुनी होत नाही, ती नव्याने नवीच राहते समस्या आमच्या इथली. एकही अशी समस्या नाही की ती पूर्णतः सोडवल्या गेली आहे. बाजारपेठ आज आमच्या पानंद रोड रोडवर हायवेवर बाजार भरतो, त्या गल्ल्या गुचड्यामध्ये बाजार भरतो.
हा, सांगितले आपण ज्या
लोकांना असे एरिया आहे ते हनुमान नगर, गणेश नगर, रामनगर हा एरिया असा झाला आहे की एखादा जर त्या बाजाराच्या वेळेवर जर एखाद्याला हार्ट अटॅक आला तर त्या पेशंटला घराच्या बाहेर काढणं मुश्किल आहे. म्हणजे दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये कसं पोहोचवायचा हा एक मोठा प्रश्न आहे.
गंभीर परिस्थिती आहे.
म्हणजे त्याचा जीव जाईल, परंतु इथच्या राजकारण्यांनी त्याची व्यवस्था केली नाही आतापर्यंत. गेल्या म्हणजे पंचवीस वर्षापासून ग्रामपंचायतच्या काळ्या काळापासून जमीन होती आमच्याकडे, इतकी मोठी मोठी जमीन आता विक्री केली, लेआउट पाडलं तिथे. दुसरीकडे पण जमीन होती, ते आपण विकून विकू दिले यांनी आणि लेआउट पाडले.
हाँ किधर किधर जाते किधर है?
खूप साऱ्या समस्या म्हणजे आपल्या निदर्शनात आलेल्या आहेत, त्यावर आपण म्हणजे संपूर्ण निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आलेले आहे.
आणि हा.
शिस्तच नाही आहे.
बरं, आपण भेट घेतली आज एका उमदा नेतृत्व ज्या प्रकारे निवडणूक लढवतात.
सगळ्यात पहिले आपल्याला शिस्त शिकायला लागेल, मग इलेक्शन काढू.
तिथे पोहोचायचं.